आहे तेव्हा आता केशवराज महाराज यांनी तर सगळ्यांचाच मार्ग सुकर केलेला आहे ते, ते आमच्या बरोबरच आहे हा पहिल्यापासून म्हणजे त्यांनी लोकसभेलाच सांगितलं की मी तुमच्या बरोबर आहे आणि ते कायमच ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे मित्र आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचे मित्र नमस्कार आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर सादर करीत आहे आपल्या युट्यूबवर माझी गाडी माझा नेता माझी गाडी माझा नेता नेत्यांचे अंतर्मन उलगडणारा कार्यक्रम चला राजकीय नेत्यांनो आपल्या कार्यकर्त्यांना बोलक करा संपर्क करा रत्नाकर आवसेकर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला संपर्क करा सकाळचा भोंगा मित्रांनो आपला सकाळचा भोंगा चालूच आहे आणि थोडीशी नाताळ सुट्टी झाली दोन चार दिवस तर मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ ओढून देणारी बातमी म्हणजेच सरपंच संतोष देशमुखची हत्या <coughs> काल अजितदादांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की या नालायक या अमानुष या साल्यांना मी सोडणार नाही साले नालायक अमानुष हे शब्द खरंच अजितदादांच्या तोंडात शोभतात बरं का आणि ते त्यांची स्टाईल आहे बोलायची मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितले की मी एकालाच एक सोडणार नाही हे जे शब्द वापरले आम्ही नाही वापरले तर अजितदादांनी एका स्पीच मध्ये काल वापरलेले तर मित्रांनो माझं असं एक स्पष्ट मत पडत आहे की दादा साले नालायक अमानुष डाकू हे शब्द जे आहेत हे शब्द भाषणापुरते खूप छान आहेत पण कुठेतरी आम्हाला या राजकारणामधली नैतिकता घसरत चाललेली का काय याचा बद्दल शंका निर्माण झाली काही इतिहास माग जाणार आहे मित्रांनो बॅरिस्टर ए आर अंतुले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्यावर आरोप काय झाला कि सिमेंट मंजुरीसाठी प्रतिभा प्रतिष्ठानला देणगा स्वीकारल्या म्हणून ए आर अंतुले प्रतिभा प्रतिष्ठानला देणग्या स्वीकारल्या कोणी ए आर आंतुलेनी हा सिमेंट घोटाळा आरोप होताच ए आर आंतुलेनी ताबडतोब राजीनामा दिला आणि पदापासून मुक्त झाले हा इतिहास सांगतोय मित्रांनो आमच्या मराठवाड्याचे आणि लातूर जिल्ह्याचे एक माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील लंगेकर अवघड नऊच महिने झालेले होते त्यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान होऊन आणि त्यांनी काय झाले माहित नाही कोणी केलं करता करिता दुसराच होता पण ते प्रकरण शेकलं कुणावर तत्कालीन मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील लंगेकर मुलींचे गुणवाढ मार्क वाढू नये हा एक ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला एक फार शुल्लक गोष्ट एका मुख्यमंत्र्यासाठी त्याच्या मुलीचे मार्क वाढवणे आजच्या काळात जर बघितलं तर ही फार काही गंभीर गुन्हा याला म्हणता येणार नाही मित्रांनो ना पण नैतिकता नैतिक जबाबदारी स्वीकारून डॉक्टर शिवाजीराव पाटील याकरणी त्वरित आपला राजीनामा दिला ही संस्कृती या महाराष्ट्राची विक्रांत त्याचबरोबर सव्वीस अकराची घटना घडली सव्वीस अकराच्या घटनेला त्यावेळेस गृहमंत्री होते आर आर पाटील आणि आर आर पाटलाच्या तोंडातून एक शब्द गेला की छोटी छोटी बडे बडे शहर मध्ये छोटी छोटी घटनाए होती रहती है ते त्यांचं हिंदीच थोडस अज्ञान मराठी भाषेत वावरलेला हा नेता आणि चुकून हा शब्द त्यांच्या तोंडातून गेला एक शब्द आर आर त्वरित आपला राजीनामा स्फूर्त केला म्हणजे नैतिकता किती होती याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतोय या रानतुरे झालं निलंगेकर झालं आर आर पाटील झालं आता यानंतर आमचे विलासरावजी देशमुख साहेब लातूरचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले सव्वीस अकराची नाही त्या पहिल्या मुख्यमंत्रीच्या वेळेस त्यांना राजीनामा का द्यावा लागला तर त्यांचा मुलाचा रितेश देशमुखचा चित्रपट तुझे मेरी कसम याच रिलीज आणि त्याच दिवशी त्यांना दिल्लीला मिटिंगला काँग्रेसच्या एका महत्वाच्या मिटिंगला जायचं त्यांच्या राहून गेलं याची भयंकर चर्चा झाली की विलासरावांना मुलाच्या चित्रपटाचं जास्त अप्रूप आहे तुझे मेरी कसम त्यांना भोवला आणि ताबडतोब त्यांना राजीनामा देण्याचे दिल्लीहून आदेश आले एका मिनिटात विलासरावने राजीनामा देऊन मोकळे झाले बघा कारण बघा किती ते छोटी छोटी कारण मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो अगदी छोटी छोटी कारण आहेत अंतोली सिमेंट प्रकरणात घोटाळा म्हणून राजीनामा दिला लिंगेकरांनी मुलीचे गुणवाढ वाढवले गुण वाढवले आपल्या पत्रिकेमध्ये उत्तर पत्रिकेमध्ये म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला विलासरावांना पहिला राजीनामा हा तुझे मिरिक संभवला पुन्हा विलासरावांचा दुसरा राजीनामा सव्वीस अकराचा हल्ला सव्वीस अकराच्या हल्ल्याला त्याच हेरोला म्हणजे रितेश देशमुखला घेऊन विलासरावजी ताज हॉटेलमध्ये एका दिग्दर्शकाला घेऊन गेले याच एवढं व्हायरल झालं आणि त्यानंतर त्याच्यावर एक रन नावाचा चित्रपट सुद्धा आला मित्रांनो म्हणजे सव्वीस अकरा हा विलासरावांनी इव्हेंट केला याचा मीडियानं प्रपोगंडा केला आणि त्याची एवढी चर्चा झाली एवढं मीडिया ट्रोल झालं की तरी विलासरावांना राजीनामा द्यावा लागला म्हणून रितेश दातांच्या डोळ्यात डोळ्यात पाणी सुद्धा आलं रितेश अभिनेता रितेश देशमुखने जाहीरपणे सांगितले की दोन्ही वेळेस विलासरावजींना आपल्यामुळे राजीनामा द्यावा लागला याचं सल याचं दुःख रितेश देशमुखांच्या आजही हृदयामध्ये आहे मित्रांनो कारण बघा कारण किती छोटी छोटी आहे त्यानंतर दुसरं कारण आमचे शिवराज पाटील चाकूरकरांना बॉम्बस्फोट ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणी शिवराज पाटील त्यांची जी नेहमीची सवय स्टाईल आहे की वेगवेगळे वेश परिधान करायचे त्याला दिवसातून दोन चार वेळा ते कपडे बजावले स्वच्छ राहणारे एक व्यक्तिमत्व पण भ्रष्टाचाराचा डाग नाही त्यांच्यावर पण शिवराज पाटलांना कुठेतरी ते सुद्धा भावलं मीडियाने लगेच ट्रोल केलं की दुपारी शिवराज पाटलाच्या अंगावर हा सूट होता आणि संध्याकाळी बॉम्बस्फोट तर बघायला जाताना शिवराज पाटील सूट बदलून गेले याचं सुद्धा ट्रोल झालं आणि त्याचं झालं काय परिणाम शिवराज पाटील म्हणजे ठीक आहे तुम्हाला राजीनामा पाहिजे मी राजीनामा दे शिवराज पाटील राजीनामा देऊन मोकळे झाले कारण पहा मित्रांनो मी काय सांगतोय नैतिकता नैतिकता आणि राजकारण हे आज आहे कुठं शिवराज पाटलाचं उदाहरण झालं त्याचबरोबर ताजवर झालेल्या हल्ल्यामध्ये दिग्दर्शकाबरोबर विलासरावजी मुलाला घेऊन गेले ते सुद्धा विलासरावजींना भोवलं आणि एवढंच की आपले लाल बहादूर शास्त्री एक रेल्वे अपघात झाला त्यांनी ताबडतोब आपल्या पदातून मुक्त झाले राजीनामा देऊन मोकळे झाले आदर्शचा घोटाळा अशोक चव्हाण तत्कालीन मुख्यमंत्री यांच्यावर झाला त्यांनी ताबडतोब राजीनामा देऊन मोकळे झाले आता हे एवढे सगळे राजीनामे या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असताना सुद्धा आपण पाहिलेलं आहे मित्रांनो की आज जवळपास नऊ डिसेंबर पासून हे प्रकरण शेकत आहे अख्ख हिवाळी अधिवेशन ज्याच प्रकरणाच्या भोवती गोवल्या गेलं आणि या संपूर्ण महाराष्ट्राच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मॅन ऑफ द मॅच मॅच ऑफ हा जर किताब कोणाला द्यायचा ठरला तर आमदार सुरेश धसांना द्यायला पाहिजे कारण सुरेश धसांचा धसका भाजपनं तर घेतलाच घेतला राष्ट्रवादीने घेतला सेनेने घेतला सर्वांनीच सुरेश धसांचा धसका घेतला आणि सुरेश धस यांनी संतोष देशमुखचं हत्या प्रकरण एवढं लावून धरलं की वाल्मिक अटक झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही या भूमिकेमध्ये हे सगळे आमदार नमित मुंदाडा असतील सुरेश धस असतील जितेंद्र आव्हाडांचं कौतुक केलं पाहिजे जितेंद्र आव्हाडाने तर एवढ्या विस्तृतपणे ही घटना मांडली सुरेश धस ज्यावेळेस सांगत होते त्यास अंगावर काटा येत होता की एवढी क्रूर पद्धतीनं एवढ्या क्रूर पद्धतीनं एका तरुण सरपंचांची जे तीन तीन टर्न सरपंच राहिला एक आदर्श सरपंच त्याची हत्या होऊ शकते या महाराष्ट्रामध्ये या सरकारमध्ये असताना ही अत्यंत गंभीर गोष्ट सूर्यदासांनी लावून धरली अख्ख सभागृह हळहळ म्हणून मी सूर्यदासांना मॅन ऑफ दी मॅच हा किताब देऊ इच्छितो की सुरेज दसांनी हे प्रकरण लावून धरलं ला। आता अठ्ठावीस तारखेला एक भव्य असं मोर्चा मध्ये की सर्व पक्ष आता एकत्र झालेले आता इथं पक्ष राहिलेले नाही आणि ह्याच्यात कुठल्याही पक्षाचा विषय नाही याच्यात कोणत्याही जातीभेद रंग देण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला काही लोकांनी मराठा पंजारी असा हिशोब सुरू केला पण तसा काय प्रकार ह्याच्यात जात जात दिसत नाही तर याच्यात दोन कोटीचा झालेल्या खंडणीचा व्यवहार त्याच्यातून हा वाल्मीकरण नाव समोर आले म्हणून मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की वाल्मिक कराड हे नाव तुम्ही घेता म्हणून मी सुद्धा म्हणतो की जर वाल्मिक कराड यावर दोष असतील तर कोणाचीही गय केली जाणार नाही हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीरपणे सांगितलं <coughs> आणि त्यानंतर कुठेतरीच आमदार सुरेश दस पुढे जे त्यांचा आक्रमकपणा कमी झालेला जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा थोडासा आक्रमकपणा कमी केला का तर त्यांना आश्वासन मिळालं कारण त्यांचा विश्वास देवेंद्रजी फडणवीस यांच्या वक्तव्यावर की मी कोणालाही सोडणार नाही कोणाची गय करणार मग आता देवेंद्र फडणवीसांची जबाबदारी वाढलेली मित्र आता एकीकडे अजितदादा त्यांना दुखवायचं का कारण धनंजय मुंडे हे अजितदादांचे खास आणि धनंजय मुंडेंचे खास वाल्मिक कराड एके दिवशी पंकजात त्यांच्या जाहीर मेळाव्यामध्ये जा सांगितलं की आमच्या धनुचा पत्ता स्पान सुद्धा हलत नाही आमच्या वाल्मिकांना शिवाय म्हणजे एवढा वाल्मिकांना प्रबळ झाला का एकेकाडी गोपीनाथ मुंडेंच्या घरी चहा द्यायला गोपीनाथ मुंडेंच्या घरी एक, एक मुंडें चा चा मुंडें सामान्य कामाला राहिला हा तरुण पुढे पुढे त्याची राजकीय महत्वाकांक्षा एवढी वाढत गेली की तो वाल्मिकचा तो वाल्मिकचा वाल्मिक अण्णा झाला कारण अण्णा या नावाला सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये फार प्रतिष्ठित नाव मानलं जातं बरोबर आहे का नाही कारण पंडितांना धनंजय मुंडेंचे वडपिताश्री त्यांना पंडितांना म्हणून लोक समज सम्झा, समजायचे पंडितांना म्हणजे गोपीनाथराव मुंडेची सावली तर मित्रांनो अण्णा ह्या शब्दाला फार महत्व आहे पुरे अनेक अण्णा निर्माण झालेले ह्या बीड जिल्ह्यामध्ये मग काही काही दिवस सुरेश अण्णाला सुरेश अण्णा म्हणायला लागले पुन्हा पंडित अण्णाचे जे तेच अण्णा शब्द वापरून आमचा हा पाहता पाहता हा वाल्मिक कधी अण्णा झाला हे बीड बीडकरांना सुद्धा नाही मित्रांनो आणि नंतर आज तर अशी परिस्थिती झाली की जर वाल्मिक करणारी तोंड उघडलं तर अनेकांची बिंग बाहेर फुटू शकतात अनेक लफडी बाहेर येऊ शकतात अनेक प्रकरण बाहेर येऊ शकतात अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येऊ शकतात काल सुरेश दसांनी पीक विमा घोटाळ्याचा प्रश्न लावून धरलेला आहे की एका तांड्यावर जी गावण नाही ज्या समाजामध्ये नाहीतच अशी नावं त्याला घोटून कितीतरी करोड रुपयाचा पीक विम्याचा घोटाळा या बीड जिल्ह्यामध्ये झाला म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये गुंडगिरी बीड जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार बीड जिल्ह्यामध्ये दहशत बीड जिल्ह्यामध्ये हत्या कायदा व झिंडोडे झिंडोडेवडी आणि त्याचबरोबर मराठवाड्यातल्या परभणीमधली घटना या सगळ्या घटनेचा परिपाक काय झाला तर ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये जनतेला काय मिळालं या अधिवेशनात जनतेला फक्त करबणूक मिळाली दररोज मध्ये यांची भाषणं ऐकायची आणि एक सिरियल पाहिल्याचं फिलिंग आमच्या सर्व दर्शकांना याच्या अधिवेशनाच्या माध्यम पण मिळालं काय कोणते ठोस निर्णय झाले कोणत्या विकासाची कामं झाली हा प्रश्न अनुत्तीत राहिला मित्रांनो पण मी माझा विषय नाही सोडत की राजीनामा की दादा कुठेतरी नैतिकता ह्या राजकारणात टिकून ठेवण्यासाठी तुम्ही जर आदेश दिले की त्याच्याशी संबंधित जोडणाऱ्या व्यक्तींनी जर राजीनामा दिला ज्यांच्यावर हे शक्त आहे तुम्ही धनंजय मुंडेना जाहीर राजीनामा का मागत नाही हा सवाल काल नाना पटोलेंनी उपस्थित केलेला आहे राहुल गांधींनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की परभणीतली घटना हे पोलिसांनी केलेलं कार्य आहे मग आता शेवटी ह्याच्या पाठीशी आहे कोण ह्याचा पाठीशी करता करविता कोण आहे आता संतोष देशमुख हा त्या ठिकाणी का पोहोचला संतोष देशमुख हा भाजपचा कार्यकर्ता मग भाजपच्या कार्यकर्त्याला मारण्यामध्ये धनंजय मुंडेंचा वाल्मिक करार धनंजय मुंडेंच्या वाल्मिकारचा काय रोल आहे मग पर, पर, पर्टिक्युलरली एक मास्टर माइंड म्हणून घ्यायदार आहेत म्हणून यासाठी ताबडतोब तिथले पोलीस अधीक्षक वदलण्यात आले आणि औरंगाबादच्या पोलीस अधीक्षांकडे बीटचा चार्ज दिला आणि यामुळं आता कुठेतरी थोडीशी अशा पल्लवी झालेली की याच्या मागचा खरा सूत्रधार याच्या मागचा खरा मास्टर माइंड जर कोण असेल तो बाहेर आल्याशिवाय आता राहणार नाही मित्रांनो फक्त आपण विषय नाही सुटत की नैतिकता राजकारण आणि राजीनामा या विषयभूमी आजचा हा विषय फिरवतोय एकीकडे अशी नैतिकता होती क्षणात आला अहो मला सांगा आपल्यासमोर आज एक अजून एक उदाहरण मला द्यायचं विसरून गेलं मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि नारायण राणे थोडी वळवळ करतायत हे बाळासाहेब ठाकरेच्या कानावर गेलं नारायण राणे शिवसेना सोडण्याच्या मनस्थिती झालेली होती त्यावेळेस ताबडतोब बाळासाहेब साहेब एक एक ओळीची एक चिठ्ठी लहान मुलाच्या हस्ते म्हणजे एका कार्यकर्त्याच्या हस्ते लहान मुलगा म्हणजे एक सामान्य कार्यकर्ता वीस बावीस वर्षात त्याच्या हस्ते मनोर जोशीच्या हातामध्ये एक चिठ्ठी पाठवून दिली त्वरित राजीनामा द्या आणि मला भेटा मनोहर जोशी साहेबांनी ती चिट्टी वाचली मनोहर जोशी साहेबांना एवढं फील झालं आता ते हयात नाहीयेत पण ते असते असे नक्की तरी सांगितलं असतं कि त्यांनी क्षणाचा विलंब नाही बाळासाहेबांचा आदेश नैतिकता राजीनामा द्या राजीनामा देऊन मोकळे झाले पण नंतर त्यांनी बाळासाहेबाला विचारलं ना सुद्धा नाही की बाळासाहेब तुम्हाला राजीनामा का द्यायला लावला एवढी नीतिमत्ता एवढी नैतिकता एवढं आपलं समाजाविषयी असलेलं एक एक प्रकारची घनिष्ठता किंवा आपलं असलेलं बॉन्डिंग हे त्या काळी सांभाळलं जायचं मित्रांनो पण आज एवढे आरोप होऊन सुद्धा धनंजय मुंडेंनी जाहीरपणे सांगितलं की होय वाल्मिक कराड हा माझा माणूस आहे वाल्मिक कराळांचे वाल अनेक फोटो मग ते अमित शहा बरोबर आहेत मग ते आमच्या मुख्यमंत्र्यांबरोबर आहेत आपले एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहेत अजितदादा सोबत आहेत देवेंद्र फडणवीस सोबत आहेत कारण आज परळीमध्ये कोणतंही इव्हेंट जर करायचा असेल तर त्या इव्हेंटचा फंडिंग गोळा करायचं काम जर कोणाकडे होतं तर तो वाल्मिकरणांकडे कर होतं मग वाल्मिकरण आणि त्या दोन कोटीचं कनेक्शन आवादा कंपनीकडून दोन कोटी रुपये कशासाठी वसूल करायचे होते कोणता इलेक्शन फंड होता की जेणेकरून वाल्मिकीकरणांना या टोकाला जा आता आत्ताच वाल्मीकरण त्या दोषी आहेत हे अजूनही सिद्ध झालेलं नाही मित्रांनो अजून त्याच्यात त्यांना आरोपी सुद्धा केलेले नाही वाल्मिकरण फक्त खंडणीचा एक आरोप आहे पण वाल्मीकरणला अजून या प्रकरणात जोडण्यात आलेलं नाही पण कदाचित पुढे जर पोलीस तपासामध्ये या पोलीस तपासामध्ये जर पुन्हा असं काही जाहीर झालं की हे दोन कोटी रुपये हा इलेक्शन फंड होता कारण हे जोपास दोन महिन्यापासून हे प्रकरण चाललंय खंडणीचं चा। तर त्यावेळेस ज्या वेळेस आम्हाला कंपनीला दिल्लीहून आदेश आले की तुम्ही त्याच्यात वाल्मिकराड केस दाखल करा ती केस दाखल केली पण वाल्मिक कराड या ज्या सत्तेमध्ये संतोष देशमुखच्या हत्येमध्ये कितपत दोषी आहेत हे अजून सिद्ध व्हायचे त्यांचे आरोप ठेवणं बाकी आहे मित्रांनो मी फक्त नैतिकतेच्या गोष्टी करतोय की जर ए आर अंतुले असतील डॉक्टर शिवाजीराव पाटील लंगेकर असतील विलासराव देशमुख असतील अशोक चव्हाण असतील लालबहादूर शास्त्री असतील शिवराज पाटील चाकूरकर असतील ए आर अंतुले असतील अशी कितीतरी मंडळींच्या आपल्या डोळ्यासमोर राजीनाम्याचे आदर्श आहेत तो आदर्श गोटाळा काय असू द्या पण राजीनाम्याचा जो आदर्श आहे तो आदर्श आहे महाराष्ट्रातले राजकारणी सध्याचे राजकारणी का जपत नाहीये आणि खरं तर आज मला सांगा कशी शक ही जी चौकशी होणारे आता लक्षात ठेवा मुख्यमंत्री म्हणतात आम्ही दोन्ही चौकशी करू न्या चौकशी करू आणि दोन्ही चौकशाला मुख्यमंत्री तयार पण ठीक आहे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये जर धनंजय मुंडे मंत्री असतील आणि धनंजय मुंडे सांगतात की तो माझा माणूस आहे मग मला सांगा तुमचा मान मंत्री तुमच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या मंत्र्याची तुम्ही कशी चौकशी करणार तर या ठिकाणी नैतिकता नैतिक जबाबदारी हे सगळी उदाहरणं मी का दिलेली आहेत यामध्ये एकच कारण आहे मित्रांनो की कुठंतरी माइंड नैतिकता राजकारण नैतिकता भ्रष्टाचार खंडणी हत्या या सगळ्यांचा कुठंतरी मेळ बसतोय का कारण कुठंतरी अजूनही मला असं वाटतंय की की मी माझं वैयक्तिक मत मांडतोय हे मी काही कुठे पक्षाचा प्रवक्ता नाही की मी काय कुठला असा कोणाची काही बाजू घेऊन बोलतोय ते भाषण आहे पण हे कसं की आपला या बाबतीत धनंजय मुंडेंना क्लीनचीट मिळेपर्यंत मग ती क्लीन चिट त्यांना सहा महिन्यात मिळेल मुख्यमंत्र्यांनी त्या सांगितलं की आम्ही चौकशी सहा महिन्यात पूर्ण करू सहा महिन्यात चौकशी पूर्ण करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी जाहीर विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला दिलेलं आहे तर याच्यातून चौकशी पूर्ण होईपर्यंत जर नैतिकता बाळगून जर अजितदादानी धनंजय मुंडेंना आदेश दिले की धन धनुभव तुम्ही थोडं शहा सहा था मध्ये थांबा बरोबर आहे का नाही आणि तर ही नैतिकता यामध्ये नक्कीच अजितदादांचं महत्व वाढणार आहे नक्कीच यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं महत्व वाढणार आहे नक्कीच यामध्ये फडणवीस सरकारचं सुद्धा महत्व वाढणार कारण अनेकांनी जाहीरपणे सांगितलेलं होतं की तोपर्यंत राजीनामा द्यायला लावा किंवा तो पद देऊ नका तोपर्यंत तश खतं वाटप होताना सुद्धा ती वेळ आलेली होती की त्यावेळेस सुद्धा पण अजूनही का काही सांगता येत नाही जर दबाव वाढला आणि अशी आम्हाला माहिती मिळाली की अमित शहा नरेंद्र मोदींनी सुद्धा यात लक्ष आहे अमित शहानी सुद्धा यात अक्षरशः मनापासून लक्ष घातलेलं आहे कारण आता हे पूर्ण मॅन्डेट मिळालेलं हे बहुमत मिळालेलं हे महाराष्ट्राचं सरकार या हिवाळी अधिवेशनात बदनाम झालं असं मला वाटतं मित्रांनो हे बदनाम होण्यापेक्षा यामधून काही विकासाच्या योजना दररोज काही मंजुरी झाल्या असत्या त्या जर योजनेला पाठबळ मिळाला असतं काही थरामिक था स्पेसिफिक निर्णय जर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी घेतले असते शेत व्यापाऱ्यांसाठी घेतले असते कारखानदारीसाठी घेतले असते उद्योगांसाठी घेतले असते तरुणाच्या छाताला काम देण्याच्या माध्यमातून घेतले असते तर या महाराष्ट्राला या अधिवेशनाचा झालेला खर्च आहे त्याचा सार्थक झाला असतं शेवटी हा पैसा कोणाचा आहे हा जनतेचा पैसा आहे या मंत्र्यावर या महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या या अधिवेशनावर जो काही पैसा खर्च होतो तो करोडोच्या घरात आहे तो कोणाचा पैसा आहे तो सर्वसामान्य या महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्वसामान्य व्यापाऱ्यांचा कष्टकऱ्यांचा गोरगरिबांचा कर खराब तो आलेला असा हा पैसा आहे मित्रांनो मग हा पैसा वाया गेला का कोणत्या कशाच्या भोवती वाया गेला एका हत्येच्या भोवती भ्रष्टाचाराच्या कथेच्या भोवती कारण संपूर्ण महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी ही हत्या संतोष ची हत्या हा एक विषय असा झालेला आहे की हिवाळी अधिवेशनात दररोज त्यावर चर्चा जास्त व्हायला म्हणून मित्रांनो कुठेतरी सर्वसामान्य महाराष्ट्रीयन माणूस आता विचार करायला लागलेला आहे की हे महाराष्ट्रात नैतिकता आता आहे का मग ही नैतिकता जपणं हे राजकीय पुढाऱ्यांचं काम आहे मित्रांनो आपल्यावर आरोप झाले मग मी उदाहरणं का दिली तुम्हाला विलासराव पासून शास्त्री शास्त्रीपासून अशोकराव चव्हाणांपासून आर आर पाटलांपासून शिवराज पाटलाम हे उदाहरणं जर तुम्हाला का दिली तर ही उदाहरणं याच्याकरता दिली की त्यां त्या काळात राजकीय नैतिकता जिवंत होती म्हणून आता फक्त कार्यकर्त्यांनी काय करायचं करायचं मंत्र्यांनी काय करायचं करायचं त्यांच्या खालच्या फळीने काय करायचं करायचं आणि नेत्यांनी फक्त आपल्याच कार्यकर्त्यांना नालायक सोडणार नाही अमानुष डोळ्यात पाणी आणायचं हे नाटक करायची आणि यामधून महाराष्ट्राची दिशाभूल करतायत का हे राजकीय लोक असं मला वाटायला लागलं हे अत्यंत गंभीर गोष्ट आहे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी उद्या चलू या महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या उद्योगपती येणार असेल या मराठवाड्यात जर काही उद्योग टाकायला काही लोक येणार असतील तर ते लोक थोडे थांबतील हे त्यांचे प्रोजेक्ट वेटिंगवर ठेवतील असा एक मला थोडासा शंका लागली याच्यातून हजारो तरुणांचा रोजगार थांबला जाईल अशी मला शंका निर्माण व्हायला लागली मित्रांनो कारण याचे दूरगामी परिणाम ठीक आहे आज हा विषय पंधरा दिवस चर्चेला गेला मान्य पण याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्राच्या अर्थकारणावर होतील का महाराष्ट्राच्या विकासावर होतील का आणि कुठेतरी राजकारणामध्ये थोडी तरी नैतिकता शिल्लक आहे का हा प्रश्न पडणारे हे विषय आहेत मित्रांनो म्हणून खर तर हे उदाहरण द्यायच्या माग माझं एकच कारण होत यामध्ये की महाराष्ट्रामध्ये त्या काळी नैतिकता ही जिवंत होती ही वारंवार मी का बोलतोय की कुठेतरी नैतिकता नीतिमत्ता कुठेतरी स्वतःच्या बुद्धीला पटणार स्वतःच्या अंतर्मनात नाव तुम्ही या नेत्यांनी स्वतःच्या मनाला विचारा की मी काय करू अरे नेत्यांचं स्वतःचं अंतर्मन स्वतःना सांगेल अरे विचार काय करतो देऊन टाकला याच्यासाठी मोर्चे हे वातावरण काय थांबणार असं मला नाही वाटत कारण महाराष्ट्रात परभणी आणि बीडची झालेली घटना ही राहुल गांधी स्वतः ताई घेऊन पोहोचलेले आहेत जर शरद पवार साहेबांनी तिथं भेट दिलेली आहे सरकारचा प्रतिनिधी म्हणून अजित दादर स्वतः देश परिवाराची भेट घेतलेली आहे म्हणजे जवळपास महाराष्ट्रामध्ये आता हे वातावरण लवकर शमेल असं मला तर वाटत नाही कारण आता हे प्रकरण तडीच नेण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी कंबर कसलेली फक्त देवेंद्र फडणवीसांची अडचण काय झालेली आहे की अजितदादा सरकारमध्ये अजितदादांची माणसं म्हणजे धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडेंचे माणसं म्हणजे वाल्मिकार असं एक सर्क्युलर झाड निर्माण झालेलं आहे यामध्ये कुठेतरी सरकारची अडचण निर्माण होती त्यामुळे कुठंतरी सरकारला मुक्तपणे चौकशी करण्यासाठी सरकारला ठोस निर्णय घेण्यासाठी मास्टर माइंड पर्यंत पोहोचण्यासाठी गरज आहे ज्यांच्या ज्यांच्यावर असे आरोप झाले त्या लोकांनी त्वरित राजीनामा देऊन काही दिवस पदापासून दूर होणं याच्यातच खरी नैतिकता आहे मित्रांनो तुम्हाला जर योग्य वाटलं लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा विषय होता नैतिकता राजीनामा आणि अजितदादानी जे काही शब्द वापरले साले नालायक अमानुष यांना सोडणार नाही हे सगळं हे सगळं पण लोकांना कुठेतरी नाटकी वाटायला लागले दादा कुठेतरी ह्याच्यात अशा आज कुठेतरी वाटते की भडवणीस आणि दादा ते दोघं मिळून धनंजय मुंडेंची बाजू सेफ करण्याचा प्रयत्न करतायत का अशी शंका आता महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये यायला गेली की त्यांना कुठेतरी बाजू स्ट्रॉंग त्यांची करतायत का त्यांना काही त्या आदेश द्यायला कुठेतरी हे खम म्हणजे धनंजय मुंडेंना दादा सुद्धा घाबरायला लागलेत का फडणवीस सुद्धा आहेत का म्हणजे एवढी धनंजय मुंडेंची दहशत या राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आहे का तर मित्रांनो नक्कीच थोडासा ह्या विषयाच्या मी खोलवर जाऊन चर्चा केलेली आहे फक्त मी उदाहरणं का दिलेली आहेत की मला पुन्हा पुन्हा तोच प्रश्न पडतोय राजीनामा देण्याची नैतिक जबाबदारी आता संपली का महाराष्ट्र कोणत्या दिशेला चाललो आहे आणि विकासापासून आपण कोस दूर जो हत्या खंडणीच्या भोवतीही अधिवेशन फिरलं का याचाच विचार करण्यात माझा महाराष्ट्राचा सामान्य माणूस आज तोच विचार करतोय योग्य वाटलं तर नाही करा सबस्क्राइब करा धन्यवाद सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीज निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर अवसेकर यूट्यूब चॅनल